NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
विषय असा होता की जळगाव जिल्ह्यामध्ये आपला दवाखाना म्हणून आहे की त्या संदर्भात आम्ही प्रांत कार्यालय यांना निवेदन दिलेलं आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये असे 25 दवाखाने आहेत की ते फक्त कागदपत्री आहेत, पण ॲक्च्युली ते दवाखाने उपस्थित नाही आहेत. त्याच्या संदर्भात आम्ही प्रांतीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की सचिन भायेकर म्हणून आहे जिल्हा आरोग्य अधिकारी, यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. याच्या संदर्भात आमचे मान्य जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ सपकाळे यांनी 15 तारखेला पत्रकार परिषद घेतली होती, पण अद्याप सचिन भायेकरवरती कोणती कारवाई झालेली नाही. सचिन भायेकरवरती राजकीय दबाव आहे किंवा याला राजकीय पाठबळ आहे का, असे आम्ही भीम आर्मीच्या वतीने प्रश्नचिन्ह उपस्थित करतोय. एवढा मोठा भ्रष्टाचार आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये 76 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार जळगाव जिल्ह्यामध्ये होतोय, पण अद्याप कोणतीही कारवाई, साधा गुन्हाही दाखल होत नाही आहेत. याच्या संदर्भात आम्ही मान्य प्रांताधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. कोणत्याही प्रकारची जर कारवाई नाही झाली तर येत्या 15 ऑगस्ट रोजी आम्ही प्रांत कार्यालयात पूर्ण जळगाव जिल्ह्याच्या वतीने जेवढे प्रांत कार्यालय असतील तेवढ्या प्रांत कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषण या पर्याय उपलब्ध करणार आहे.
NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।